नमस्कार सगळ्यांना. मनस्पंदवर आज पहिल्यांदा live आले आहे. माझा आवाज येतोय का क्लिअर? मनस्पंदवर आज पहिल्यांदा live आले. मनातलं काहीतरी तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं म्हणून. मी कधी विचारही केला नव्हता की माझ्या शब्दांना एवढं प्रेम मिळेल, पण तुम्ही दिलेल्या कमेंट्स आणि शुभेच्छा मला खूप बळ देतात. खरं सांगायचं तर आपल्यापैकी बऱ्याच जणांकडे बोलायला खूप काही असतं. कसं बोलावं हे माहीत नसतं आणि ऐकणारही कोणी नसतं. मला कविता आवडतात, कारण कविता मोठ्या नसतात, पण भावना खूप खोल असतात. आज अशीच एक छोटीशी भावना तुमच्यासोबत शेअर करते. कधी शब्द थकतात तर कधी भावना दमून जातात. कधी शब्द थकतात तर कधी भावना दमून जातात. तेव्हा शांतता देखील खूप काही सांगून जाते. सगळं बोलूनही काहीच न उरल्यासारखं वाटतं. सगळं बोलूनही काहीच न उरल्यासारखं वाटतं. न बोलताही डोळ्यात सगळं साठलेलं असतं. न बोलताही डोळ्यात सगळं साठलेलं असतं. मनाचं वजन हलकं करायला कविता जन्माला येते. मनाचं वजन हलकं करायला कविता जन्माला येते. ती उत्तर देत नाही, पण समजून नक्की घेते. कधी कधी वाटतं ना, आपण सगळं देतो पण समजून घेतलं जात नाही. त्या वेदना शब्दात मावत नाहीत, तेव्हा कविता जन्माला येते.
आज इतकंच. वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. मनस्पंदवर अशाच कविता, कथा आणि भावना येत राहतील. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू शब्दांसोबत. धन्यवाद.